नगरसेवक कायच्यासाठी निवडून देतो? तुमच्या वार्डातले प्रश्न जे काही काम, अरे ऐकून ऐकून घ्या ना, त्याने हे करायला पाहिजे.
पण तुम्ही पाहू शकता ना आमच्या वार्डात, तुम्ही पाहू शकता आमच्या वार्डाची कंडिशन.
तुम्ही आमच्यापर्यंत यायला पाहिजे.
मग आम्ही कसं येणार आहोत?
नाही झालं तर आता मग नगर नगरसेवकांना नगरसेवक जर
नगरसेवक असल्यावर आम्ही कसं येणार आहोत? नगरसेवकाला आम्ही सांगतो समीक्षा समस्या सांगून आम्ही तिला तिच्यापर्यंत पोहोचवतो.
मग ते आणले, हा बरोबर आहे, बरोबर आहे.
तिनं तिचं काम आहे तुमच्यापर्यंत पोहोचवायचं. हा? मग आमचा जसा वार्ड आहे तसाच आहे, जुना जसा आहे ना, आम्ही आमचे चाळीस वर्ष आमचे लग्न झाले तरी जसा न तसाच आहे. मग
हॅलो
नाही, ते बरोबर आहे का
हा?
हॅलो
जेणेकरून आपल्याला पाच वर्षानंतर तोंड दाखवते.
तसा न तसाच आहे, काही सुधारणा नाही झाली वार्डाची. मग आतापर्यंत जर
ह मला एवढं
हा
सुधारणा झाली, याच्या पुढे जर सुधारणा होईल का?
सांगा. नाही नाही, तसं नाही. मला एवढं सांगा, आता तुम्ही बोलले आहे का जेणेकरून आता निवडणूक आहे का जेणेकरून तुम्ही पाच वर्षानंतर आम्हाला तोंड दाखवता, त्याच्यानंतर तुम्ही मला सांगा एका वर्षानंतर
मग मग
अरे तुम्ही नगरसेवक निवडून दिला ना तुमचे तुमचा नगरसेवक त्याचं काम मांडते नगरपालिकेत की माझ्या नगरसेवकाचं काम सुचव काम सुचवणं हे नगरसेवकाचं काम आहे.
तो- हा, पण एवढं आहे का जेणेकरून आपल्या वार्डामध्ये नाही, तसं नाही, थांबा तुम्ही.
तू ऐकतही नाही.
नाही, मला
ऐक ना.
तू पे- पेऊन नको बोलू, मला वास येते.
एवढं सांगा.
मी सांग, माझ्या दारूचे दुकान आहे, पण जो बिना पेलेला
बरं, त्यांच्या प्रश्नाचं उत्तर
बरोबर
आहे तो बोला.
द्या.
आहे ना सर? तुम्ही एवढे दुकानं काढले दारूचे, आज आमच्या घरापाशी दुकानं, आमचे पोरं बारा नवलेच प्यायले जाते आमच्या घरापाशी.
जो हा जो बिना पेलेला आहे तो बोला. मी आता थेट कोणी दोन नंबरची विकत असेल त्याला तुम्ही जसा तु- तुम्ही माझ्यासोबत,
मग मग दोन नंबरचे आहे, मग हे काम तुमचं आहे ना, मग हे तुमचं काम आहे बंद करणं दारू. तुम्ही स्वतः दारूची दुकानं टाकत आहे ब्लॅक म्हणजे पोलिसाचं कसं आहे का?
अरे मा काम आहे का पोलिसाचं काम आहे ते? मा थोडी काम आहे, पोलिसाचं काम आहे.
मग ब्लॅक मध्ये तर
मा बस आहे ते
पण
विकणारच आहे.
दोन
तुम्ही सांगू शकता
मग
नंबरची दारू
ना, नगराध्यक्ष असल्यावर सगळ्याला.
तुम्ही सांगू शकता ना, नगरसेवक आहे, नगर अध्यक्ष आहे, मग नगर
बरं, त्यांनी तर पिऊन नाही आहे,
आम्ही
अध्यक्ष आहे, तुम्ही सांगू शकता.
त्यांनी तर पिऊन नाही आहे, त्यांनी पिऊन नाही आहे ना, त्यांच्या प्रश्नाचं
पेवणार सर, आम्ही पेवणार का?
मग आज आमचा वार्ड बिघडला दारूला, आज दारूला बिघडला वार्ड आमचा.
उत्तर द्या ना तुम्ही. सर, यांनी पिऊन नाही आहे, यांनी पिऊन नाही आहे ना, यांच्या
आज लहान लहान पोरं दारू पिते. नाही
नाही,
प्रश्नाचं उत्तर द्या ना.
मग लहान लहान लहान
त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देतो रे, जो
सर,
लहान पोरं दारू
पिऊन राहिला मला वाटत.
कधी वेळ घटना कशी घडेल ना, जसं मालेगावला झालं ना तसं या दारूमुळे, या नशामुळे किती लोक हिंडत राहत.
पिते. मग हा हो ना, मग मग बरोबर आहे. मग तुम्ही काम हे करता, मग तुम्ही काय करता?
कोणती घटना घडायला वेळ नाही ना. छोटे छोटे लेकरं शाळेत जाते, फक्त मतदान झालं.
मग आज संस्कार देतो म्हणजे हे.